नमस्कार. आज आपण 2025 या वर्षातील ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या भागात आहोत आणि याच ऑगस्ट महिन्यामध्ये भरपूर इतिहासकारांनी, समाजसुधारकांनी सांगून ठेवले की देश ऑगस्ट महिन्यामध्ये क्रांतीचं पर्व घेऊन आला. परंतु मित्रांनो, आपण या ऑगस्ट महिन्याचे आणि या क्रांतीचं एक गोड गुपित पाहूयात. यामध्ये जे जे क्रांतिकारक इंग्रजांच्या विरुद्ध लढत होते आणि जे क्रांतिकारक इंग्रजांना मदत करत होते, अशा दोन फळ्या अप्रत्यक्षरित्या दिसून येत होत्या. असं जरी सांगायला गेलं तर तुम्हाला ती पटणार नाही. परंतु मित्रांनो, याचं एक उदाहरण म्हणजे ज्या ज्या स्वातंत्र्य सैनिक असतील किंवा अन्य त्या त्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी या चळवळीत भाग घेतला असेल त्यांचा सन्मान स्वातंत्र्य सैनिक म्हणून असेल किंवा अन्य काही वेगवेगळी पदं असतील या दृष्टीनं झालेला आहे. मग या काळातले आता मी तर नावं नाही घेणार, ज्यांचा ज्यांचा सन्मान केलेला आहे ते त्यांच्या अज्ञानापोटी असेल, ते त्यांना सन्मान वाटत असेल किंवा त्यांच्या दृष्टीनं ती स्वातंत्र्य असेल. परंतु आपण एखादी गोष्ट डोळसपणे पाहत असू तर एखादी गोष्ट अशी लक्षात येते की आपल्याच्या डोळ्यासमोर, तरुणांच्या डोळ्यासमोर येतं ते भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, आणखीन पाहिलं तर सुभाषचंद्र बोस, हे जे सर्व क्रांतिकारक होऊन गेले, यांच्या आता ज्या पिढ्या आहेत त्यांना कधी स्वातंत्र्याचा सन्मान, प्रतीक, त्यांना पेन्शन दिली आहे असं ऐकीव नाही. जर तुमच्या कोणाच्या ऐकीव असेल तर जरूर आम्हाला कळवा. परंतु मित्रांनो, ज्या इंग्रजांना हाकलून लावण्यासाठी या भूमीवरच्या लोकांनी कळत नकळत प्रयत्न केले, अशा 4,67,000 बलिदान दिलेल्या क्रांतिकारकांच्या कुटुंबियांचा विचार कोण करणार आहे? आणि जे बोटावर मोजणे इतपत ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी आहेत तर त्या लोकांच्या पुरस्कार देण्याचा जो विषय येतो तर तो पुरस्कार जो दिलेला आहे तो कुणी कुणाला दिलेला आहे? तर आज जर पाहिलं तर आज इंग्रजांनी इंग्रजाच्याच सेवेसाठी भारतातील जे समाजसुधारक, क्रांतिकारक जे तथाकथित होते त्यांनाच उपयोग करून घेतला आणि त्यांच्याच कुटुंबियांना पुढं पुरस्कार देऊन, पेन्शन देऊन सन्मानित केलं. समजून घेण्याचा विषय आहे, हे असं का म्हणत आहे? ऑगस्ट महिन्यामध्ये आत्ताच 4-5 दिवस झाले की आम्ही स्वातंत्र्याचा उत्सव साजरा केलेला आहे. परंतु मित्रांनो, बारीक तटस्थ राहून लक्ष द्या की आज देखील गव्हर्नमेंट ऑफ इंडिया कोण आहे आणि 1901, 2 किंवा 5 या दरम्यान गव्हर्नमेंट ऑफ इंडिया कोण आहे याकडे बारीक लक्ष द्या. आपल्याला माहीत असेल, संविधान करताना एखादी गोष्ट आपण जर बारीक लक्ष दिली तर संविधान हे संपूर्णतः गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट 1935 यावर आधारित आहे. जर 1935ला गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट हा जर अस्तित्वात असेल तर मग आज 19 ऑगस्ट 2025 मध्ये जे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आहे ते कोण आहे? विचार करा आणि नक्कीच आम्हाला याच्यावरती तुमचं जे काही मत असेल ते कळवा. त्यासाठी माझा नंबर आहे 9421098940. हा व्हिडिओ कुणाच्या विरोधात नसून वास्तव जाणून घेण्यासाठी आहे आणि कृपया सर्वांनी यामध्ये कुणाविषयी टीका टिप्पणी असं समजून घेऊ नये, परंतु पुढची पिढी आणि आमची भूमी वाचवायची असेल तर सर्वांनी ह्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. धन्यवाद. वंदे.